श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2025मध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण 26 फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे, जो भगवान महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त 26 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12 वाजून 9 मिनिटांपासून ते 12 वाजून 49 मिनिटांपर्यंत राहील. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. तसेच महाशिवरात्रीचा पारण वेळ हा 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपासून 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळीसच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवरनं उतरवून टाका ही एक वस्तू. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, संकट, विघ्न तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला 11 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत.
तुम्ही शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्याला सूर्यदेवांची सुद्धा पूजाही करून घ्यायची. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. जर तुम्ही व्रत करणार असतील तर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगाला जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकता. तसेच महादेवांच्या पूजेबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक करून झाल्यानंतर त्यांना बेलाचं पत्र, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं, भस्म, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच कापुराने जे आहे महादेवांची आरतीही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचना करायची. अशा रीतीने आपल्याला विधिवत देवपूजा करून झाल्यानंतर हा उपाय तुम्ही एक तर सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकतात. बाहेर दुपारी आपल्याला कोणताही उपाय जो आहे तो करायचा नाही. हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलामुलीपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलामुलीकरता करू शकतात. बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा ते वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर जी वस्तू आपल्याला आपल्या मुलांवरनं उतरवून टाकायची ती म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष आहेत ते दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानली जाते. जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला पिवळी मोहरी जी आहे ती भेटून जाईल. तर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा भस्म टाकायचा आहे. आता तुमच्याकडे भस्म नसेल तर अगरबत्तीची जी विभूती असते त्याला आपण अंगारासुद्धा म्हणतो, ती थोडीशी आपल्याला त्या पिवळ्या मोहरीमध्ये टाकायची आहे. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला एक वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं. त्याचबरोबर आपल्याला 11 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप हा करायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला वल्गा सुक्तमचं तसेच महामृत्युंजय मंत्राचं जप करणं शक्य नसेल तर यूट्यूबला किंवा गुगलला सर्च करा, तुम्हाला सहज भेटून जाईल. तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर महादेव प्रसन्न होतात.
आता ही अभिमंत्रित झालेली पिवळी मोहरी जी आहे ती आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुलांना आसन घेऊन बसवायचं आहे आणि त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा त्यांच्यावरनं उतरवून घ्यायची. तर तुम्हाला एक मुलगा असेल तरी तुम्हाला ही पिवळी मोहरी 7 वेळा उतरवायची, 2 मुलं असतील तरी तुम्हाला ह्याच पिवळी मोहरीने जे आहे त्यांच्यावरनं 7 वेळा उतरवायचं. 2 मुलांकरता तुम्हाला वेगवेगळी पिवळी मोहरी घ्यायची गरज नाही. तसेच तुमची मुलं जर नोकरी किंवा व्यवसायानिमित्त बाहेर असतील किंवा शिक्षणानिमित्त बाहेर असतील तर हा उपाय कसा करायचा, तर तुम्ही त्यांच्या फोटोवरनं उतरवू शकतात की अगदी त्यांना व्हिडिओ कॉल करा आणि त्यांच्यावरनं जे आहे तुम्ही ही जी पिवळी मोहरी आहे ती उतरवून घ्यायची. एकदा मुलांवरनं ही पिवळी मोहरी उतरवून घेतली की आपल्याला सरळ घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या लांब नेऊन आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती फेकायची. फेकताना फक्त काळजी तुम्हाला एवढी घ्यायची की कोणाच्या अंगणामध्ये टाकू नका, रस्त्यामध्ये टाकू नका, जेणेकरून कोणाचा त्याच्यावर पाय हा पडला नाही पाहिजे. कारण आपल्या मुलांमध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण बाहेर काढलेले तर त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्या कोणालाही झाला नाही पाहिजे, ह्याची काळजी आवर्जून आपल्याला घ्यायची आहे. आता काही कारणास्तव आईला मासिक धर्म असेल तर घरामध्ये इतर सदस्य असतील, वडील असतील, आजी आजोबा, ताई दादा, कोणीही हा उपाय जो आहे तो करू शकतात. पण घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते साक्षात महादेव दूर करतात आणि त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.